फुल साईज आहे, 100ला 2 आहे आणि 2200 रुपयाला 2 सेट आहे किंग साईजमध्ये.
फुल साइज का
हे शेरवानी आहे 2000 रुपयाला आहे. आणि इकडे बघा हे 1000 रुपयाला आहे. ब्लेझर आहेत जॅकेट आहे
बिना कवर चूड़ी भी है, चूड़ी
1000 रुपयाला आहे. इकडे बघा हे शर्ट्स आहेत 350 रुपयाला आहे. हे बघा, हे बघा 500-500 रुपयाला हे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आले मी ब्रँड सेल एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे चर्चगेटला. ईस्टला उतरलात ना तुम्ही तर बाजूलाच आहे ना SNDT college आहे, त्याच्या समोरच आहे ना श्री सुंदराबाई हॉल आहे, त्या हॉलमध्ये चालू आहे. आणि शेवटची तारीख आहे ना 14 एप्रिल 2024 आहे. वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे आणि फ्री एंट्री आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो हे कॉलेज आहे SNDT college आणि बरोबर बाजूला आहे ना खाऊ गल्ली आहे. आणि हे बघा त्याच्याच बाजूला आहे ना श्री सुंदराबाई हॉल आहे. त्या या हॉलमध्ये आहे ना हे एक्झिबिशन चालू आहे आणि बाजूला हे बघा हे स्टेशन आहे. तर चला आता आपण आत जाऊया. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्ही सेल बघतात आहे आणि हा जो हॉल आहे ना हा AC hall आहे. हे बघा आणि गर्दी तुम्ही बघता ते किती आहे. आजचा दुसरा दिवस आहे. आणि इकडे ना इकडे मी तुम्हाला दाखवतो ना, हे बघा हे बेडशीट आहे असे लाईनीमध्ये, वरती प्राइस दिलेली आहे बघा. शीट सेट आहे, क्वीन साईज आहे, 1500 आणि 2500. हे मला वाटतं 1500 वाले एक सेट आहे हा. हे बघा हे 1500 वाले. दादा हे पिलो कवर आहे ना, कितीला आहे पिलो कवर?
100 रुपया जोड़ी है।
100 रुपयाला जोडी आहे.
हाँ, 100 का 2 पीस।
एक ओपन करके दिखाओगे मेरे को? अच्छा कॉटनमध्ये,
कॉटन
कॉटन आहे ना, फुल साईज आहे, 100ला 2.
फुल साइज का
अच्छा आहे. त्याच्यामध्ये कलर बघा किती आहेत. हे बघा कलर ऑप्शन खूप आहे, प्लेन पण आहे, पॅटर्न मध्ये पण आहे. आणि हे बघा ही आहे, हे दादा क्या आहे?
6 साइज है। एक बेडशीट रहेगा, एक इलास्टिक वाला रहेगा, 2 किलो कवर रहेगा।
अच्छा ओके, हे बघा शीट सेट आहे, किंग साईज आहे, 1850 आणि 3000, 3000ला 2 आहे, 1850 रुपयाला एक आहे. मतलब इसके अंदर क्या क्या आता है?
एक रबड़ वाली चादर आएगी, एक नॉर्मल चादर आएगी, 2 किलो कवर है।
अच्छा 2 पिलो कवर येणार, एक रबरवाली चद्दर येणार आणि एक बेडशीट येणार. असा सेट आहे पूर्ण. आणि हे आहे बेडशीट आहे, 1250 रुपयाला एक सेट आहे आणि 2200 रुपयाला 2 सेट आहे किंग साईजमध्ये. हे याच्यामध्ये बघा कलर बघू शकतो आपण, पॅटर्न बघू शकतात किती आहे. भरपूर कलर आणि पॅटर्न खूपच आहे. थोडी क्वांटिटी आहे, मी तुम्हाला लांबून दाखवतो. आणि इकडे काय दादा टॉवेल आहेत ना हे?
दोनों कपड़ा सेम है।
दादा टॉवेल कितीला आहे?
500 रुपये का।
500 रुपयाला एक पीस आहे टॉवेल.
दादा, हे मेरे को
ये देखना जरा करके.
ओपन करून बघूया आपण केवढी मोठी आहे ती. दादा,
ये कौन से कंपनी का तुम लोगों को पता चलता रहेगा ना ये.
इकडे काय आहे? 1200 रुपयाला एक सेट आहे, 2200 रुपयाला दोन सेट आहे, डबल आहे, सॉफ्ट आहे एकदम.
इसका एक
दादा, हे काय आहे?
छोट्या लोकां मुलांसाठी ते झोपणार आहे.
मुलांसाठी काय ते?
कंबर्ट आहे भैया झोपण्यासाठी.
अच्छा, कंबट आहे काय?
ये बेड प्रोटेक्टर है, ये बेड प्रोटेक्टर है,
प्रोडक्ट मस्त आहे, हेवी प्रोडक्ट आहे.
ये बेड प्रोटेक्टर है, इलास्टिक वाला है, ये बेड प्रोटेक्टर है।
इसमें कलर है क्या इतना सारा?
हाँ, कलर बहुत सारे हैं। वही दे दो, नहीं लाओ
नहीं, यही दे देना, नहीं मेरे को.
एक कलर आहे.
वही दे दो भैया।
ये गूगल पे कर देना.
काय किंग साईज मध्ये घेतले तर 1800 रुपयाला एक आहे आणि दोन घेतले तर 3000 रुपयाला आहे. इथं सिंगल घेतले तर 800 रुपयाला आहे.
और ये शूज का भी ले लेना फिर इधर ही है.
शूज का उधर
तो डबल डबल मेरे को हो जाएगा यार उधर इधर.
आणि इकडे पण एक बेडशीट आहे. हे बघा, क्वीन साईजमध्ये बेडशीट आहे, 600 रुपयाला एक आहे, 1000 रुपयाला दोन आहेत. बेडशीट आहे, क्वीन साईज आहे, 750 रुपयाला एक आहे, 1200 रुपयाला दोन आहेत. हे बघा, हे वरती प्राईस दाखवतो मी तुम्हाला. आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, एवढे कलर आणि एवढे पॅटर्न आहेत. दादा, मला तो एक टावेल फक्त खोलून दाखवा ना. 500 रुपयाला एक टावेल आहे. हा बघा, साईज बघा आपण आता. हे बघा, केवढी मोठी साईज आहे याची. क्वालिटी पण मस्त आहे याची, है ना?
वो भी हल्के
कितने कलर है इसमें?
इसमें कलर ज़्यादा नहीं है, नोटिका में कलर का सेट है पूरा नोटिका।
अच्छा, इसमें कलर का सेट है.
दो नैपकिन दो टावल 1200 रुपये, दो टावल दो नैपकिन।
अच्छा, 1200 रुपयाला आहे. बघा, दोन टावेल आहेत आणि दोन नॅपकिन आहेत, है ना? चार पीस आहेत 1200 रुपयाला. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळून जाईल. बघा, हे ब्लॅक कलर आहे, व्हाईट कलर आहे. हा बघा, हा पण एक कलर आहे. कलर मिळून जाईल. आणि हा 500 रुपयाला एक टावेल आहे ना, याच्यामध्ये फक्त दोन ते तीनच कलर आहेत. आणि हे बघा, हे इकडे आपण बघतोय, हे काय आहे? शेरवानी आहे, 2000 रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवतो. हा पण एक कलर मस्त आहे, मरून कलर आहे, छान कलर आहे हा पण. हा बघा, हा पण मस्त कलर आहे, गोल्डन मध्ये आहे. आणि जास्त शॉर्ट पण नाहीये, मोठे ते शेरवानी आहे बघा. बघा, 2000 रुपयाला आहे. आणि इकडे बघा, हे 1000 रुपयाला आहे. ब्लेझर आहेत. हे बघा, हे ब्लेझर आहे, 1000 रुपयाला आहेत. याच्यामध्ये कलर आहे बघा, हा पण मस्त आहे, स्काय ब्लू मध्ये. त्याच्यामध्ये एवढे कलर ऑप्शन आहेत. बघा, यांनी घातलं, मस्त वाटतं, फिटिंगला खूप छान आहे हा.
हे पॅन्ट आहे 500 रुपयाला आहे.
पण
हे बघा, इकडे 500 रुपयाला पॅन्ट आहे, त्या कॉटनच्या पॅन्ट आहे त्या.
जास्ती घेतली.
आणि इकडे जे ह्या पॅन्ट आहे त्या कितीला आहेत? एक घेतले तर 800 रुपयाला, 30ची साईज आहे आणि दोन घेतले तर 1500 रुपयाला आहे. हे बघा, साईजप्रमाणे पण यांनी ठेवलेले. यामध्ये ना तुम्ही कोणतीही घ्या, 30ची साईज आहे आणि 800ला एक आहे, 1500 रुपयाला दोन आहे. कलर आहे बघा, खूप सारे कलर आहे यांच्याकडे. पॅटर्न पण खूप छान छान आहेत. हे बघा, हा पण मस्त आहे. असे जी ॲक्च्युअल प्राईस बघायला गेलं तर कितीला माहिती आहे? 2399 रुपयाला आहे. हा 30ची साईजचा सेक्शन आहे. इकडे पण आहे बघा, ब्लेझर आहेत. इकडे पण ट्राउझरच आहे मला वाटतं. एक ट्राउझर आहेत, कितीला आहे? एक घेतली तर 750 रुपयाला आहे आणि दोन घेतले तर 1400 रुपयाला आहे. फॉर्मल पॅन्ट आहे, 30ची साईज आहे इकडे पण. हे बघा, हे असे फॉर्मल पॅन्ट आहेत इकडे. आणि इकडे आपण समोर बघतोय ना, हे बघा, ही 32ची साईज आहे. एक 800 रुपयाला आहे, दोन 1500 रुपयाला आहे. 32ची ही पण मला वाटतं कॉटनमध्येच आहे. अरे ही छान पॅन्ट आहे मित्र, फक्त एक जरा अशी ओपन करून दाखव ना. मस्त आहे, खाली ग्रीप पण आहे याला, याला चेन पण आहे, नाही झिप नाही याला. छान आहे. एक 800ला आहे, दोन 1500 रुपयाला आहे. हे इकडे हे वेल्वेटमध्ये आहे, ही वेल्वेटमध्ये ही साईज आहे 32ची. आणि बरोबर याच्या समोर आहे, समोर समोर आपण बघतोय ह्या पॅन्ट्स आहेत, ते पण 750 रुपयाला एक आहे आणि 1400ला दोन आहेत. हे पण 32ची साईज आहे. इकडे साईज आहे 34ची साईज आहे, 750ला एक, 1400ला दोन. ही 34ची साईज आहे. इकडे साईज आहे, ही पण 34ची साईज आहे, पण इकडे 800ला एक आहे आणि 1500ला दोन आहे. म्हणजे कसं केलं यांनी माहिती आहे का, नॉर्मल ब्रँडेड असं केलेलं आहे या साईडला, म्हणून 800ला एक आहे, 1500ला दोन आहेत. आणि या साईडला बघू शकता 700 750ला एक आहे आणि 1400ला दोन आहे. हे बघा, आता इथे 36ची साईज आहे. हे बघा, ही 36ची साईज आहे, 800 रुपयाला एक, 1500 रुपयाला दोन. आणि आपण पॅन्ट्स आहेत 750 रुपयाला एक आहे, 1400 रुपयाला दोन आहेत.
हा, हे थोडा फ्रेश आहे कपडा, म्हणून नाही वाटत.
पण ना खरंच भारी ट्राउझर आहे, मटेरियल पण चांगलं आहे.
आणि इकडे बघा, ही 38ची साईज आहे. मी तुम्हाला साईज दाखवतोय, म्हणजे यांच्याकडे ना प्रत्येक साईज आहे. ही 38ची साईज आहे आणि वरती बघू शकता 800 रुपयाला एक आहे, 1500 रुपयाला दोन आहे. हे बघा, ही 38ची साईज आहे इकडे. आणि कलर बघू शकता, 38मध्ये ब्ल्यू आहे. हा बघा, हा पण मस्त कलर आहे हिरवा. हा आहे, हा पण छान आहे बघा. हा बघा, हा बिस्किट कलर आहे. हा थोडा बारीक चेक्समध्ये, बारीक चेक्समध्ये हा पण आहे बघा, हा पण बारीक चेक्समध्ये आहे. थोडे सारे कलर आहेत. आणि इकडे साईज आहे ही 40ची साईज आहे. ही पण 800ला एक आहे, 1500 रुपयाला दोन आहे. ही 40ची साईज आहे. आणि इकडे काय आहे, 900 रुपयाला काय जॅकेट, मस्त जॅकेट आहे हा. हे 900 रुपयाला आहे इकडे. आणि इकडे किती आहे साईज आहे, एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे. एक पीस 750 रुपयाला. या हुडीज आहे, एक हुडीज मी तुम्हाला दाखवतो. या हुडीज आहेत, याच्यामध्ये कलर बघा, हुडीजमध्ये भरपूर कलर आहेत. हे पण मस्त आहे. कपडा खरंच छान आहे, खाली ग्रीप आहे बघा, कपडा छान आहे. हे बघा, इकडे जीन्स आहेत, 400 रुपयाला एक जीन्स, 400 रुपयाला एक जीन्स आहे. आणि इकडे बघू शकता ही डबल एक्सेलचे आहेत. हे जॅकेट आहे, ब्रँडेड जॅकेट आहे, डबल एक्सेलमध्ये एक पीस घेतलं तर 1000 रुपयाला आहे. हे बघा, एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवतो. हे असं जॅकेट आहे,
एक तो उधर डेयर करके है ना, डेयर
हे बघा, हा जॅकेट आहे,
और शिवड़ी के उधर
1000 रुपयाला. यातला कोणतेही एक जॅकेट घेऊ शकतो आपण. आणि हे बघा, हे इकडे आहे ना 400 रुपयाला आहे. हे काही ब्रँडेड किड जीन्स आहेत, लहान मुलांचे जीन्स आहे इकडे. हे बघा, हे लहान पोरांचे जीन्स आहेत इकडे, 400 रुपयाला आहे. इकडे काय, इकडे ब्रँडेड, अच्छा लहान मुलांचे टी शर्ट आहे, 200 रुपयाला आहे.
से पूछेगा तो पता चलेगा, यहाँ का जो स्टाफ है उससे पूछेगा.
इकडे काय लहान मुलांचेच पॅन्ट आहे, 350 रुपयाला आहे. लहान मुलांचेच पॅन्ट आहे इकडे, 350 रुपयाला आहे. इकडे हे बघा, हे शर्ट्स आहेत, 350 रुपयाला आहे. अच्छा, मिक्स साईजमध्ये आहेत सगळे, पण लहान मुलांचे इकडे पण शर्ट्स.
हा, त्याला फुल कंटाळा येतो ना त्याला.
छोटस आहे ना बाळाला.
350 रुपयाला मिक्स साईज.
नाही नाही, ते लॉंग नाही म्हटलं, बाळाला त्रास नाही होणार असं असं करायला.
फुल शर्ट आहे, छान शर्ट आहे. हे बघा, इकडे हा एक लहान मुलांचे जीन्स आहेत. हे 500 रुपयाला एक पीस. साईज आहे बघा, एवढी साईज आहे. आता याच्यामध्ये पण मला वाटतं मिक्स साईज आहे. इकडे बघा, हे शूज आहेत. अच्छा, ब्रँडेड शूज कितीला आहे? 600 रुपयाला. 600 रुपयाला शूज आहे ते. पण ब्लॅकवाला पण छान आहे. हे बघा, 600 रुपयाला एक आहे. अच्छा, शॉर्ट्स पॅन्ट आहे. अच्छा, ब्रँडेड जॉगर्स आहे ते. 500 रुपयाला एक जॉगर्स आहे. झीप आहे काय? झीप नाही आहे. छान जॉगर्स आहे, खाली असा ग्रीप आहे. कलर हा लगेच घाण होणार. हा ब्ल्यूमध्ये पाहिजे होता, पण ब्ल्यूमध्ये ना खाली ग्रीप नाही आहे. हे जॉगर्स आहेत, 500 रुपयाला आहे. हे शॉर्ट्स आहेत, मिक्स साईजमध्ये 500 रुपयाला आहे. मिक्स साईजमध्ये हे शॉर्ट्स आहेत. इकडे एक्सेलची साईज आहे. हे बघा, शर्ट्स आहेत. एक पीस कितीला? 550 रुपयाला, दोन पीस 1000 रुपयाला. एक्सेलची साईज आहे. हे बघा, हे असे शर्ट्स आहेत.
लहानसा आहे.
इकडे पण शर्ट्स आहे, एल साईज आहे, तेच प्राईस आहे. एक पीस 550 रुपयाला आणि दोन पीस 1000 रुपयाला.
अरे झगड़ा मस्ती नहीं होना अपने को.
हे बघा, इकडे जीन्स आहे 38 आणि 40, एक पीस 750 रुपये, दोन पीस 1400 रुपये. एलची साईज आहे, 38 आणि 40 मिक्स साईज आहे. हे बघा, इकडे हे शर्ट आहे. हे शर्ट बघू शकता, एक पीस 550 रुपयाला, दोन पीस 1000 रुपयाला. एस आणि एम साईज आहे इथे, स्मॉल आणि मीडियम आहे, बारीक चेक्सवाला आहे. आणि इकडे बघा, हे पण टी शर्ट आहे, एक्सेल आणि डबल एक्सेल, एक पीस 500 रुपयाला आहे. कॉलरवाले टी शर्ट आहे का इकडे? हो, कॉलरवाले.
XL आणि XXL आहे. इकडे पण जीन्स आहे, 34ची साईज आहे. इकडे पण 32ची साईज आहे. इकडे जे आहे टी शर्ट आहेत, ही एल साईज आहे. एक पीस घेतले तर 500 रुपयाला आहे. कॉलरवाले इकडे पण. आणि इकडे हे बघा, हे फॉर्मल शर्ट आहे. हे कितीला आहे? एक पीस घेतले तर 800 रुपयाला आहे आणि दोन पीस घेतले तर 1500 रुपयाला आहे.
800 रुपये।
हा मस्त आहे, सुंदर शर्ट आहे हा.
एक शर्ट के दाम 1300 लगाए ही, कहीं अपनी कलर आए
दोन घेतले तर 1500 रुपयाला आहे.
1300 लगाए ही, वो आहे 600 शर्ट है, ऊपर बताइए 600।
छान शर्ट, छान छान आहे.
ये कहाँ से लिया? ये ज़्यादा अच्छा लग रहा है, ये ज़्यादा अच्छा लग रहा है। इसी को खोल देना यार। चल निकल निकल निकल।
फॉर्मल शर्टच्या हे बघा, इकडे पण आहे. इकडे पण शर्टची ही एक्सेल साईज आहे. एक्सेल साईज आहे, 800 रुपयाला एक आहे आणि 1500ला दोन आहेत. छान आहे फॉर्मल शर्ट, 1500ला दोन. हे बघा, 800 रुपयाला एक आहे आणि 1500ला दोन आहेत. छान आहे, व्हाईटमध्ये मस्त आहे. हे बघा, हा पण एक पॅटर्न मस्त आहे. ही सगळी साईज आहे ना, ही एक्सेलची साईज आहे. आणि इकडे बघा, इकडे बघता आहे ना, एक्सेल आणि XXL आहे. बघा, एक्सेल आणि XXL मध्ये इकडे
पार्क एवेन्यू के इनके सबके
लाइनिंगवाले, हे चेक्सवाले, मोठे चेक्सवाले,
कलर पार्क एवेन्यू, एरो के ब्लैकबेरी के।
हे ब्राऊन मध्ये. अच्छा, मिक्स ब्रँड टी शर्ट आहे. एक पीस 350 रुपयाला. साईज आहे एल आणि साईज आहे स्मॉल आणि मीडियम. 350 रुपयाला याच्यामध्ये टी शर्ट आहे. कॉलरवाले आणि फुल हाताचे आहेत, हाफ हाताचे पण आहेत. अच्छा, मिक्स साईज आहे याच्यामध्ये पण. बघा, हे पण शर्ट मस्त आहे. साईज मोठी आहे पण हा ही. हिची काय प्राइस दिलेली नाही वरती. हा मस्त आहे, चायना कॉलरवाला शर्ट. इकडे काय ब्रँडेड लेडीज टॉप आहे, एम साईज आहे, 400 रुपयाला आहे. हे बघा, हे टॉप आहे, 400 रुपयाला एक आहे.
इकडं पण टॉपच आहे, एल साईज आहे, 400 रुपयाला आहे. सर, मला फक्त एक एक आप हो क्या इधर? हाँ दादा, आप हो इधर? एक थोड़ा एक दो टॉप मेरे को ऐसा दिखाओ ना.
बेलापुर
हाँ,
वहाँ पर दुकान है।
ये जरा टॉप मेरे को दिखाओ ना जरा ऐसा. ये बघा, 400 रुपयाला हा टॉप है. और एक दो दिखाओ ना, और एक दो दिखाओ ना, एक दो.
सेल लागलाय.
ओके. हे बघा, असे टॉप आहे 400-400 रुपयाला या. आणि याच्यामध्ये काय आहे, हे बघा, हा पण एक 400वाला आहे. हे बघा, हा पण एक 400वाला आहे. इधर काय आहे, इथं साईज आहे XL आणि XXL आहे ना इकडे. हे बघा, हा पण मस्त आहे. हे बघा, 400 रुपयाला आहे हा पण. आणि इकडे साईज आहे XL और XXL आहे ना. हे पण 400 रुपयाला आहे ना.
XL XXL.
XL XXL आहे. आणि ती एल साईज होती. ह्याच्यामध्ये दाखव ना मला एक दोन.
ये देखो उसमें का है,
अच्छा, हे बघा, त्याच्यामध्ये साईज पण मोठी आहे.
XL का है.
हे व्हाईटवाला दिखाव ना, व्हाईटवाला पण 400 रुपयाला आहे. अच्छा, लेडीज जॅकेट आहे, 600 रुपयाला आहे. हे लेडीज जॅकेट आहे, 600 रुपयाला आहे. इकडे पण लेडीज जॅकेट आहे, हे 500 रुपयाला आहे. आणि हे काय ताई, सूट आहे, किती रुपयाला आहे?
सूट आहे.
900 रुपयाला आहे.
हाँ.
2 पीस आहे हा,
हाँ, इसको नाप दो ना थोड़ा सा.
पायजामा सकट आहे ना. हे बघा, हे 900 रुपयाला आहे. खादीमध्ये हा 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 खादीमध्ये ही पॅन्ट आहे त्याची. हे 900 रुपयाला 2 पीस आहे. हा पण कलर छान आहे, पिवळावाला. हा कुर्ती आहे आणि खालची पॅन्ट आहे. हे बघा, ब्रँडेड लेडीज सूट आहे 900 रुपयाला. आणि इकडे काय ताई आहे, हे काय? अच्छा, गाऊन आहे. कितीला आहे ते गाऊन? 500ला आहे कोणती पण.
हाँ, कुछ नहीं.
अच्छा, हे बघा, 500-500 रुपयाला हे गाऊन आहे.
हे काय 500 रुपयाला काय आहे, 36 आणि 38ची साईज आहे. अशा लेडीज जीन्स आहेत या. या पण लेडीज जीन्स आहे, 32 आणि 34ची साईज आहे, 500 रुपयाला आहे. ह्या पण लेडीज जीन्स आहे, 28 आणि 30ची साईज आहे, 500 रुपयाला आहे. आणि हे जे बघता ते ट्रॅक पॅन्ट आहे, साईज आहे, मिक्स साईज आहे याच्यामध्ये आणि याची प्राइस आहे 600 आणि 1100 रुपये. ट्रॅक पॅन्ट आहे त्या. आणि 38 आणि 40ची साईज आहे ही. ही 1000 रुपयाला आहे. ही पण ब्रँडेड जीन्स आहेत. आणि इकडे बघा 36ची साईज आहे ही. ही पण 1000 रुपयाला आहे 36ची साईज. आणि ही आहे 34ची साईज आहे, हे पण 1000 रुपयाला आहे 34ची साईज. आणि इकडे 32ची साईज आहे, ही पण 32ची साईज 1000 रुपयाला आहे. पण जीन्स आहे, क्वांटिटी खूपच आहे. आणि हे बघा इकडे पण आहे ब्रँडेड जीन्स आहे, 30ची साईज आहे, हे पण 1000 रुपयाला आहे. हे बघा आणि इकडे सॉक्स आहेत, ते सॉक्स कितीला, 3 पीस आहे 200 रुपयाला. चांगले कॉटनमध्ये आहे, 3 पीस 200 रुपयाला आहे. आणि इकडे बघा हे कार्गो आहेत, 800 रुपयाला एक पीस आहे, मिक्स साईज आहे कार्गोमध्ये. तर हे बघा मित्रांनो, आता तुम्ही गर्दी बघू शकतात, खूप गर्दी आहे इकडे. आजचा दुसरा दिवस आहे. हे बघ या साईडला जो सेक्शन आहे ना लेडीजचा आहे, आणि त्या साईडला जे सेक्शन आहे ना तो जेंट्सचा आहे. जीन्स, टॉप, गाऊन म्हणजे सगळंच काही आहे इकडे, टी शर्ट, शॉर्ट्स. आणि हा हॉल आहे ना AC hall पण आहे, हा AC hall पण आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.